नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शिरपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अकरा हजार सहाशे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार दोनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सोळाशे छप्पन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे चौदा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे सात रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे बेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दुधनी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे अठरा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.